नुसते शिंगालेच आहेत का?
शिंगाले आले हे दोनशेला वाटत.
नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत एक मच्छीचा वेगळा प्रकार. सर्व प्रचलित असा हा प्रकार आहे आणि आगरी समाजामध्ये आवडीने खाल्ला जातो. तर ह्याला म्हणतात शिंगाली. तर मी ती फोडणीकडून साफ करून आणली आहे. हे बघा, हे तिचं डोकं आहे आणि सर्व शिंगा ह्या अंड्यांच्या होत्या. बघा, तीन छोट्या छोट्या शिंगाया होत्या आणि त्यांनाही अशी अंडी आहेत. एक अंड मी फोडून दाखवते, तुम्ही बघू शकताय त्यामध्ये अशी छोटी छोटी अंडी आहेत. त्या शिंगाळीची मोठी अंडी मार्केटला मिळाली तर ती फ्राय करून खूप छान लागतात. तर आज आपण करणार आहोत शिंगाळीचं कालवण आणि खूप चविष्ट असं कालवण लागतं. ही मच्छी थोडीशी उग्र वासाची असते, त्यामुळे यामध्ये लसूण घालताना थोडंसं जास्त घालावं लागतं, थोडंसं आलं देखील ठेचून घालावं. तर इथे मी कालवणासाठी आठ नऊ पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि त्या मोठ्या पाकळ्या आहेत. साधारणतः मी इतकं लसूण वापरणार आहे, कारण ह्या मच्छीला थोडासा उग्रवास असतो आणि एक ते दीड इंच होईल इतकं आलं घेणार आहे. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. शिंगाळ्याचं चमचमीत असं कालवण. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा होईल इतकं तेल घालून घेत आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मी थोडीशी जिरा पावडर घालणार आहे. जिरा भाजून त्याची पावडर केलेली आहे. थोडीशी जिऱ्याची पावडर घातलेली आहे, साधारण पाव चमचा होईल इतकी जिऱ्याची पावडर घातलेली आहे. पावडर घातल्यानंतर लगेचच त्यामध्ये आपण आलं आणि लसूण जे ठेचून ठेवलं आहे ते घालूया. आलं लसूण चांगलं गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. आलं लसूण परतून झाले, आता त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. आगरी पद्धतीचं लाल तिखट मी दोन चमचे घालत आहे, कारण हे कालवण झणझणीत खूप छान लागतं. एक चमचा हळद, हे सुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. मसाले बिलकुल करपून द्यायचे नाही. जर करपले तर कालवणाचा रंग चेंज होईल आणि कालवणाची चव देखील बदलते. हा मासा थोडासा उग्र असतो, त्यामुळे मी एक चमचा हिंग घालत आहे, कारण त्याचा उग्रपणा थोडासा कमी होतो. सोबतच आपण जिरेपूड देखील घातलेली आहे. आता फोडणी झालेली आहे. फोडणीतून मसाल्यांचा मस्त असा सुवास बाहेर पडलेला आहे. लगेच त्यामध्ये शिंगाली घालून घ्यायची आहे.
आता या शिंगालींना एक ते दोन मिनिटं या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि तुम्ही बघू शकताय किती छान असा कलर आलेला आहे. आता शिंगालीला एक ते दोन मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय कलर किती छान आलेला आहे तो. आता वरून आपण मीठ सुद्धा घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर झाकण देऊन एक ते दोन मिनिटं त्याला शिजवायचं आहे. दोन मिनिटं झालेली आहे, झाकण काढून बघूया. मस्त वाफ आलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय थोडंसं पाणी देखील ओलसरपणा निर्माण झालेला आहे, कारण आपण तेल आणि मीठ यामुळे हा ओलसरपणा तयार होतो. आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया. कालवण आपल्याला लपतपीत करायचं आहे, त्यामुळे मी मच्छी बुडेल इतकंच पाणी घातलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून हे सहा ते सात मिनिटं शिजवून घेऊया. सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकताय मंद गॅसवर मस्त कालवण शिजलेलं आहे. कुठलंही कालवण असेल तर ते मंद गॅसवर शिजवलं त्याला खूप छान अशी चव येते. आता आपण त्यामध्ये एक कैरी घालूया. अजूनपर्यंत मार्केटमध्ये कैऱ्या मिळत आहेत. कैरी नसेल तर तुम्ही आमुसरी म्हणजेच आंबोशी घातलीत, कोकम घातलं तरीसुद्धा चालेल. मी ह्यासोबत दोन टाप कोकमाचे देखील घालणार आहे. कोकमाचा आंबटपणा आणि कैरीचा आंबटपणा ह्या दोघांचा जो संगम आहे तो खूप छान लागतो या कालवणात. आणि हे असं कालवण जाडसर केल्याने त्याला खूप छान अशी चव येते. तर आता मी कोकमाचे हे दोन टाप देखील घालत आहे, जास्त नाही घालायचं आहे. एक तर स्वाद त्यामध्ये उतरेल इतकंच घालायचं आहे. जर तुमच्याकडे हे काही नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ घातला तरी सुद्धा चालेल. आता मी यामध्ये वाटण घालणार आहे. आता गॅस मी थोडासा हाय फ्लेमवर करत आहे. एक चमचा होईल इतकं काळ्या खोबऱ्याचं वाटण घालत आहे. मिक्स करून घेऊया. झाकण देऊन एक ते दोन मिनिटं उकळी काढूया. एक ते दोन मिनिटं झालेली आहेत. मस्त खूप छान अशी उकळी आलेली आहे. आंबा देखील शिजलेला आहे. आता आपण चवीपुरता गरम मसाला घालूया. अर्धा चमचा गरम मसाला, घरगुती गरम मसाला आहे. तुमच्याकडे जो कोणता असेल तो घातला तरी सुद्धा चालेल. थोडासा कढीपत्ता आणि चिरलेली कोथिंबीर. कालवण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. गाबोलीच्या शिंगालीचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या आगरी पद्धतीच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.